आज अनंत चतुर्दशीचा दिवस. सकाळची आरती झाली आणि आज गणपती जाणार या जाणीवेने मन हळवं झालं. इतक्यात सहज गाणं टी व्हीवर ऐकू आलं. अभी ना जाओ छोडकर ये दिल अभी भरा नहीं. कुठलासा प्रियकर आपल्या प्रियसीला थांबवण्यासाठी हे गाणं म्हणतो. पण आज का कुणास ठाऊक हे गाणं मला गणपती बाप्पासाठी वाटलं. अरे का जातोस? आत्ताच तर आला होतास. जरा थांब ना. तुझ्या नादाने आम्ही आत्ता कुठं जगायला लागलोय. हा विचार करताना लहानपणी मामाच्या गावी आम्ही जायचो त्याची एक आठवण आली. सुट्टीत मामाकडे जायचो, सुट्टी संपत आली की परतीचं नियोजन व्हायचं आणि काही कारणास्तव जर सकाळी न जाता रात्रीचं जायचं ठरलं तर ते बारा तास वाढले याचा आनंद फार व्हायचा. आज हे आठवायचं कारण म्हणजे वय वाढलं तरी वाटतं आमचा बाप्पा अजून एखादा दिवस राहील. पण हे काही घडत नाही. जायच्या दिवशी देव निघतातच. वर्षानुवर्ष चालत आलेली रीतच ती. मान्य आहे बाप्पा, तू फक्त मूर्तीत नाहीस, पण तुझ्या साजऱ्या रूपाची ओढ सुटू देऊ नकोस बरं. जगाच्या बाजारात कितीही फिरलो तरी तुझ्या चरणाशी नतमस्तक होण्याचे भान आणि पावित्र्य दे आम्हाला. बहुत काय मागू, तुझ्या चरणाशी अखंड थारा दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.